विरोधकांपाठोपाठ मित्रपक्ष भाजपनं खासदार सुनील तटकरेंच्या Gharaneshahiवर हल्ला चढवलाय. सगळी पदं ही तुम्हाला तुमच्या घरात कशासाठी हवीत, असा थेट सवाल भाजपचे राज्य उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी उपस्थित केलाय. तटकरे, तुम्ही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहात, महायुतीच्या विजयासाठी तुमची महाराष्ट्रात गरज आहे आणि त्यामुळे तुम्ही आता राज्यात फिरा, रायगडमध्ये अडकू नका, असा सल्लाही काळसेकरांनी तटकरेंना दिलाय.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक मतदारसंघात जाऊन महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. पण दुर्दैवाने तटकरे साहेब हे या मतदारसंघात अडकून पडलेले आहेत. माझी त्यांना सूचना आहे, विनंती आहे, तटकरे साहेब या मतदारसंघात तुम्ही अडकून पडू नका, तुम्ही या मतदारसंघातनं बाहेर पडा. तुमचा पुतण्या धैर्यशील दादा हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी समर्थ आहे. सगळीच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत?
दादा.